श्री अष्टविनायक सराफ इगतपुरीतील सोन्या चांदीचे भव्य दालन दीपावलीसाठी सज्ज. इगतपुरी तालुक्यातील वासुदेव चौक घोटी येथे स्थित श्री अष्टविनायक सराफ हे सोन्या चांदीच्या दुकान दागिन्यांचे भव्य आणि आधुनिक दालन सणासुदीच्या वातावरणात ग्राहकांच्या सेवेत सज्ज झाले. उत्कृष्ट दर्जा, आकर्षक डिझाईन्स आणि कमीत कमी मजुरी या वैशिष्ट्यांमुळे या दालनाने ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. दीपावलीनिमित्त येथे पारंपरिक ते आधुनिक अशा सर्व प्रकारच्या दागिन्यांचा नवा आणि मनमोहक संग्रह सादर करण्यात आला असून प्रत्येक दागिन्यात कलात्मकता आणि गुणवत्ता यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. सोनार व्यवसायातील तिसरी पिढी म्हणून श्री अष्टविनायक सराफ दा ग्राहकांचा विश्वास, समाधान आणि पारदर्शक व्यवहार यांना सर्वोच्च प्राधान्य देत सातत्यानं प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करत आहे. दीपावलीच्या खरेदीसाठी इगतपुरी आणि परिसरातील ग्राहकांसाठी हे दालन म्हणजे विश्वास आणि गुणवत्तेचं प्रतीक ठरलेलं आहे. आणि याबाबत अधिक माहिती श्री अष्टविनायक सराफचे संचालक संदीप शहाणे आणि देवराज शहाणे यांनी दिली आहे.
श्री अष्टविनायक सराफ प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने सर्व ग्राहकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना भरभराटी आणि आनंदीदायी जावो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. अ- अ- अत्यल्प मजुरी या गोष्टी आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य देतो. कुठल्याही अ, मोठ्या काही स्कीम वगैरे देण्यापेक्षा डायरेक्ट कस्टमरचा फायदा म्हणून आम्ही क- मजुरीवर जास्त लक्ष केंद्रित करतो आणि कमीत कमी मजुरी कस्टमर कशी घेता येईल ते आमचे प्रयत्न असतात. तसेच अ, ह्या भाववाढीमुळं एक लाख एकोणतीस हजार ते तीस हजार भाव सोना भाव असताना देखील ग्राहकांचा जो एक प्रतिसाद आहे आणि सोन्याकडे त्यांची जो आकस आहे, त्यांना जी सोन्याबद्दल जी आवड आहे ती अजूनही काही कमी होताना दिसत नाही. आणि खरंच आनंददायी विषय, इतक्या चांगल्या मोठ्या भावातसुद्धा खूप चांगला प्रतिसाद अ, ग्राहक म्हणून आम्हाला लाभतोय.
आपली ही सोनार व्यवसायात कितवी पिढी आहे, काय सांगाल?
आता या सोनार व्यवसाय आमची दुसरी पिढी आहे. आता साधारण सव्वीस वर्ष, सत्तावीस वर्ष जसं आपल्या दुकानात झालेत आणि खूप चांगला प्रतिसाद. त्या- त्यानंतर आमचे मुलंही खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत, याचा आम्हालाही सार्थ अभिमान आहे.
जाता जाता नागरिकांना काय संदेश द्याल?
असंच सगळं तुमचं प्रेम आमच्यावर सदैव राहो. वर्षानुवर्ष दिवाळी तुमच्या आशीर्वाद आमची भरभराटी हो. शंभर वर्ष असेच अ, आशीर्वाद राहो या.
सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिव ही दिवाळी सर्वांना आनंदी भरभराटीची जावो.
नमस्कार, अ, मी चैताली. आम्ही अ, इथे अ, खूप वर्षापासून अ, वेगवेगळे दागिने घेण्यासाठी, अ, जसं काय वेगवेगळे सण असतात, तर या सणाच्या निमित्ताने इथे येतो आहे. कुठलाही सण असू द्या, तर अष्टविनायक ज्वेलर्समध्ये आम्ही खरेदी करण्यासाठी येत असतो. इथे वेगवेगळ्या व्हरायटी असतात आणि चांगल्या क्वालिटीचे उत्तम प्रकारचे दागिने आहेत. त्याच्यामुळे अ, सर्वांनी इथूनच खरेदी करा. आम्ही पण करतोय, तुम्ही पण करा.
अ, हाय, मी डॉक्टर चेतना तुकाराम साबळे. अ, मी इथली अ, घोटीचीच रहिवाशी आहे आणि मी ह्या दुकानामध्ये गेल्या पाच सहा वर्षांपासून येते. अ, म्हणजे ह्या दुकानामध्ये कसं अ, वेगवेगळ्या डिझाईन्स पण इथे अवेलेबल असतात आणि स्टाफ आहे तो पण खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि आणि मजुरी वगैरे पण ते आम्हाला व्यवस्थित जे आहेत मापामध्ये सगळे करून देतात. जसं अ, ग्राहकांना पण सॅटिस्फॅक्शन वगैरे होतं तसं त्याप्रमाणे अ, आहे, व्यवस्थित आहे सगळं.